मासा भेटला का काय?
एकच नंबर.
एक नंबर, मस्त जबरदस्त मित्रांनो, मोठा खेकडा भेटला आपल्याला.
हे म्हणते
एक नंबर काम झालेलं आपला, भारी जबरदस्त. सूरजने बघा केवढा मोठा खेकडा पकडलाय, फुल एकदम शांतीमध्ये पकडलाय.
थांब पकडतो, खाली सोड. पिशवी खोल तू.
साईडला ये. हा बघा मित्रांनो खेकडा, ह्याच्यामध्ये ना खूप ताकद आहे. तर मित्रांनो हा जो आपला व्हिडिओ आहे ना तो खूप महिन्यापूर्वीचा व्हिडिओ आहे आणि एडिट करायला टाईम नव्हता भेटत, त्याच्यामुळे हा व्हिडिओ अजूनपर्यंत पोस्ट नाही झाला आहे. तर फायनली आता आपला हा व्हिडिओ आहे ना एडिट झाला आहे आणि अपलोड पण आता होतोय. आणि आपण मित्रांनो हे जे खेकडे आहेत ना ते आपण आफ्रिकेच्या खाडीमध्ये जाऊन हे खेकडे पकडलेले आहेत. खरंच या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कोणत्याही पशुपक्ष्याला त्रास दिलेला नाही आहे आणि आपण आहे ना पारंपरिक पद्धतीने जसे आपण खेकडे पकडत आलो आहोत त्याचप्रमाणे हे खेकडे आपण पकडून दाखवलेले आहेत. तर मित्रांनो हा व्हिडिओ आता एन्जॉय करा तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आपण आलो आहोत खाडीमध्ये आणि आज मित्रांनो आपण पकडणार आहोत खेकडे. तर मित्रांनो या साईडला तुम्ही बघू शकता ही आहे मित्रांनो ही खाडी आणि बघा मस्तच खाडी आहे. आणि मित्रांनो ह्याच खाडीमध्ये आपण आता खेकडे पकडणार आहोत. तर मित्रांनो आता वाजलेले आहे सकाळचे नऊ आणि जस्ट आपण मित्रांनो आत्ताच आलो आहोत. तर आता बघूया मित्रांनो आपण खेकडे कसे पकडणार आहोत. तर या साईडला बघा आपली मंडळी आहे ना ती कामाला लागली आहे. राज बघा तिकडे काय करतोय. काय बोलतो राज?
मास मग येड्या
मासा आहेत मोठं जबरदस्त. तर मित्रांनो बघा राजच्या हातात काय आणि आपल्यासोबत आज आहे ना राज आहे आणि तुझं नाव काय मित्रा? सूरज. तर मित्रांनो राज आणि सूरज आहेत आपल्यासोबत आज. आणि राज आपण कसे पकडणार खेकडे आज?
पगोला आणि झिला.
पगोला आणि झिला. पगोला आणि झिलांचा वापर करून आज आपण पकडणार आहोत खेकडे. तर या साईडला बघू शकता या आहेत ना सगळ्या पगोल्या आहेत आणि इकडे आणलेला आहे आपण हा आवेस, काय
कोंबडीची आत कोंबडीची मांस.
कोंबडीची मांस. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग आहे ना तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला समजेल आपण किती खेकडे पकडलेत आणि तुम्हाला पण हा व्हिडिओ बघून आजचा खूप मजा येईल. तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करतायत आपण. तर या साईडला आपण आता पगोल्या बनवतोय आणि काट्या आहेत या साईडला. तर ही आहे पगोली मित्रांनो आणि या पगोलीला आपण हे बघा या साईडला खाली एक दोरी आहे ना तिला आपण कोंबडीचा मांस बांधतोय. तर बघा आता आपण चाललो आहोत ही पगोली टाकायला आणि सर्वात पहिली ही पगोली बनवलेली आहे. अजून आपल्याकडे एक आठ नऊ पगोल्या बाकी आहेत. तर सर्वात पहिली पगोली आपण टाकायला चाललो आहोत. इकडे बघा पाणी बघा किती आहे.
पगोली पगोली
हे बघा जबरदस्त राजनी टाकलेली आहे पगोली आणि थोड्याच वेळात ह्याला खेकडा लागू शकतो. ह्याला बांधून ठेवतात काय वरती?
तर इकडे बघा मित्रांनो, आपण आहे ना हे पाच सहा काट्या तोडलेल्या आहेत आणि ह्या काट्याने ना आपण ही सुतळ बांधून आणि पुढे ते कोंबडीचा मांस बांधून आपण टाकणार आहोत पाण्यामध्ये आणि त्याला खेकडा लागेल ना तेव्हा आपण झेलाने काढणार आहोत बाहेर. सुरत दाखव केवढा आहे. हे बघा जबरदस्त भेटलाय, बऱ्यापैकी साईज आहे. मी कशाने पकडल्या? झिल्याने पकडलाय. काठी टाकलेली ना ते बघा सूरजने ना तिकडे काठी टाकलेली आणि ते काठीला खेकडा लागलाय मस्त. आणि जबरदस्त आपल्याला मित्रांनो पहिला खेकडा भेटलेला आहे. हे फक्त असं ना ट्रायलसाठी टाकलेला आपण, भेटतंय का नाही बघायला, पण भेटला मस्तच एकदम. अगं हो बघा पहिलाच आहे, बऱ्यापैकी साईज आहे ना. तर इकडे बघा, इकडे आहे ना राजनी आहे ना मित्रांनो, सगळ्या पगोळ्या आहेत ना त्या मस्त बांधलेल्या आहेत, त्यांना मस्त आवीस लावलेला आहे. चिकनचा मांस बघा लावलेला आहे सगळ्यांना. आणि आता हे सगळ्या टाकायच्या आहेत. कुठे टाकूया आपण?
तिकडं
सर्व वेगवेगळ्या ठिकाणी टाकायचे आहेत ना. तर मित्रांनो बघा आपण आहे ना पगोला टाकायला आता सुरुवात करतोय. सर्व पगोल्या आहेत ना इकडे घेऊन आलेलो आहोत. आणि राज बघा जातोय,
पाय सरते
पाय सरकतेत. हे बघा मित्रांनो पगोली मस्त टाकलेली आहे, दोरी पाहिजे.
दोऱ्या नाही.
तर मित्रांनो आपण आहे ना बघा इकडे आपण पगोली मस्त टाकलेली आहे आणि आता आपण इकडे मस्त आपण बांधतोय जबरदस्त. थोड्या वेळाने येऊन बघूया इकडे खेकडा लागला आहे की नाही. आणि अजून आपल्याकडे भरपूर पगोल्या आहेत टाकायच्या बाकी, त्या सर्व टाकून देऊया ना. चला तिकडे सूरज पण पकडतोय खेकडा. हे बघा मित्रांनो इथे एक पगोली आपण टाकलेली आहे, दुसरी मस्त. आता अजून बाकी आहे ते पाटापट टाकून देऊया आणि सुरुवात होईल मग आपल्याला लॉटरी लागायला. इकडे दोन पगोल्या आणले टाकायला आणि राज बघा टाकतोय पगोली मस्त, एकच नंबर. पगोली ना फक्त टाकायची आणि बांधून ठेवायची. ते बघा मस्त.
मंदार टाकतोय आता पगोली. ओके ओके, काठीला बांधून ठेव. पाणी अजून भरल.
तर मित्रांनो आता आहे ना आपण सर्व पगोल्यात ना टाकून दिलेल्या आहेत पाण्यामध्ये. आणि राज बोलतोय आता आपण सगळ्यात पहिली जी पगोली टाकली ती आपण आता बघायला चाललो आहोत. बघ काय लागलंय का, कुछ नाही, टाकून ठेवतो इथे, काय नाही भेटलं इथं अजून. तिकडे एक टाकले, इकडे तरी काय रे भेटू दे रे. हो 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 जबरदस्त एकदम मीडियम साईजचा, मीडियम नाही छोटा आहे थोडासा, भेटला आहे मस्त खेकडा जबरदस्त. ए घालवू नको घालवू नको, बघू दे मला.
पकड.
जबरदस्त मित्रांनो खेकडा भेटलेला आहे आपल्याला इकडे. आणि तिकडे ना सूरज पण वरटतोय, त्याला पण भेटला आहे खेकडा. बघूया जाऊन आता फटाफट. तिकडे सूरज आहे ना काठीने काढतोय आणि आपण पगोलीने काढतोय. मोठा आहे सूरज, बघू. हो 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 जबरदस्त, असेच पाहिजेत आपल्याला. हा बऱ्यापैकी आहे खेकडा. आतापर्यंत चार खेकडे पकडून झाले आपण मोकले. मस्त, सोडतच नाही तो. तिकडेच लागला काय तो? जबरदस्त, दाखव जरा. हे बघा चार झालेत, लहान मोठे आहेत आणि आपल्याला मोठे भेटतील थोड्या वेळानंतर.
लहान मोठे आहेत.
तर मित्रांनो इथे बघा, इथे ना आपल्याला बऱ्यापैकी खेकडा भेटला आहे आणि आपण टाकतोय. जबरदस्त. हे बघा किती खेकडे झाले. तर मित्रांनो बऱ्यापैकी खेकडे आपल्याला आता भेटायला लागलेले आहेत. येऊन जवळजवळ मला असं वाटतं अर्धा तासच झाला असेल आणि अर्ध्या तासात बऱ्यापैकी आपल्याला खेकडे भेटलेत. आणि या साईडला बघा, इकडे राजा ना तो काढतोय अजून. बघूया भेटला याच्यात.
हां
अरे हो रे, बारीक सारीक आपल्याला भेटतेत छोटे मोठे, बघू शकता. हे जरा दाखव ना खेकडे कसे आहेत. हे खाडीतले खेकडे बघा कसे आहेत मित्रांनो, जबरदस्त एकदम. छोटा आहे पण घेतात ह्याला पण, टेस्ट एकदम.
ओके, बारीक खेकडे भरलेले असतात.
हम्म जबरदस्त. परत टाकले पगोली आणि काटे पण आपण टाकून ठेवलेले आहेत. काट्या दाखवतो तुम्हाला किती टाकलेले आहेत त्या. काट्या आहेत ना सगळ्या सूरजने टाकलेत, आपण पगोला टाकलेत. हे बघा काट्या तुम्हाला दाखवतो मी. हे बघा एक इथे काटे टाकले, इथे काटे टाकले एक. त्यानंतर आपण हे बघा एक इकडे काटे टाकले या साईडला. परत अजून आहे ना सूरज सूरज पुढे पुढे काटा टाकत गेलाय. त्या साईडला मग कुठे तरी काय इकडे आपण पगोली टाकले. आणि या साईडला या साईडला बघा सूरजने काटे टाकले. हे बघा इथे आहे काय साईज चांगली आहे काय? हो रे बऱ्यापैकी आहे. असे भेटले पाहिजेत मीडियम साईजचे, मस्त एकदम. हे बघा जबरदस्त खेकडा आहे, पण मातीत माकलाय तो जाम.
नर आहे. अरे मातीत आता पाडायच लागतोय.
जबरदस्त खेकडे. आज आपले खेकडे पार्टी आहे ना मस्तच होणार आहे. राज आहे ना ही पगोली आता काढतोय, बघू काय भेटलंय का आपल्याला. काही नाही, परत टाकून ठेवायची. मस्त आयडिया ही, काढायची बघायची, भेटला असेल तर काढायचा खेकडा, नाही तर परत टाकून द्यायची. आपल्याला मित्रांनो इथे पगोली अटकलेली आहे आणि आता आपण तीच काढतोय. जबरदस्त मोठा खेकडा भेटला, एक नंबर, जबरदस्त जबरदस्त. मित्रांनो इथे ना आपली पगोली अटकलेली आणि पगोली काढता काढता आपल्याला पगोलीसोबत एक फ्रीमध्ये खेकडा भेटला.
टंचक टंचक टंचक.
हाय ना, हे पाय देशील त्याच्यावरती,
इथेच टाकतोस गाडी इथं नाही, ही पगोली इथेच टाकतोस का? नाही, धुवायला पाहिजे.
बोला पाहिजे, टाकून दे नंतर. तर मित्रांनो आपल्याला ना आता अर्धा एक तास झाला असेल आणि आपण आहे ना तिकडे मागे आपण खेकडे पकडत होतो, तिकडे आपल्याला बरेच खेकडे भेटले, बारा ते तेरा खेकडे आपल्याला भेटले असतील छोटे मोठे. आणि आता आपण आलो मित्रांनो पुढे, तिकडे मागे पकडत होतो, आता पुढे आलो आपण. आणि पुढे बघा मस्त पाणी तिकडे वाहतोय आणि इकडे आहे ना रास टाकतोय पगोल्या आणि आपला सूरज पण येतोय पाठीमागून तिकडून. आता इकडे बघूया किती खेकडे भेटते. तिकडे आपल्याला एक दहा बारा बारा तेरा खेकडे इकडे भेटलेत आपल्याला. इकडे बघा पाणी बघा काय भारी आहे, मस्त एकदम. लोकेशन बघा मित्रांनो काय भारी आहे, खूपच सुंदर. पाणी बघा मस्त वाहतोय. आता भरती यायलाच चालू झाले. मासा भेटला का काय?
एकच नंबर.
एक नंबर, मस्त जबरदस्त मित्रांनो, मोठा खेकडा भेटला आपल्याला, एक नंबर काम झालेला आपला भारी जबरदस्त.
हे म्हणा
सूरजने बघा केवढा मोठा खेकडा पकडलाय, फुल एकदम शांतीमध्ये पकडलाय.
थांब पकडतो, खाली सोड. पिशवी खोल तू.
पिशवी खोल, पिशवी खोल.
हा
जबरदस्त मित्रांनो खेकडा बघा केवढा मोठा आहे.
पिशवी कधी सोड. सगळ्यांचा बाप.
त्याला आपण नंतर बघूया.
मी पण आलो काठी घेऊन.
हा जरा जास्तच नखरं करतोय.
काय करताय? अरे हा काय केला?
त्याला त्याला एकदा पकडायला गेलो तो माझ्या नखाला एकदम हे मारला तो बघ. तिकडं नको, तिकडं नको, पाण्यात गेला का विषय संपला. हा जरा मस्त मीडियम साईज आहे ना.
आई जो चप्पल दारला.
<laughs> पकड त्याला नीट.
माती उकरायची पण ताकद आहे त्याच्यात हो.
इकडे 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 टाक, साईडला ये.
इकडे काय बोट आहे काय?
हो.
हा बघा मित्रांनो खेकडा, ह्याच्यामध्ये ना खूप ताकद आहे जबरदस्त. मित्रांनो बघा किती खेकडे झाले आहेत, पूर्ण अर्धी पिशवी भरलेली आहे मस्त खेकड्यांनी, जबरदस्त. आणि अजून आपलं काम सुरू आहे, अजून आपण पकडतोय. भेटला ना? चला मस्त. हा पण मीडियम साईजचा खेकडा आहे, मस्त आहे.
पप्पी दे मला. दे आधी झुला दे.
आहे काय बऱ्यापैकी? ठीक आहे चल. यांच्या अंगामध्ये जोर बघ किती आहे. हा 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 याला एक पप्पी दे रे. हा टाक.
हा हा हा
मस्त. इथे बघा आपल्याला ना अजून एक मस्त भेटलेला आहे मोठा खेकडा.
मस्ताना.
हा पण जबरदस्त साईज आहे.
धर लवकर.
हे बघा, हे हा जो खेकडा भेटला ना त्याची पण मस्त साईज आहे. इथे सावली दे. तर मित्रांनो आता आहे ना एक वाजलाय, आपण नऊ वाजता इथे आलेलो आणि आता एक वाजलाय. आता जेवायचा टाइम झालेला आहे. आपण घरून आहे ना टिफिन आणलाय. आता जेवून आपण नंतर मग परत सुरुवात करूया. आपण मस्त आता टिफिन खायला लागलो आहोत. आणि बघा इकडे आहे मस्त खेकड्यांचा रस्सा आणि आहे भुर्जी, भाकरी. मस्त आपण जेवत आहोत. सूरज कसं वाटतं इथे जेवायला?
एक नंबर.
मस्त ना?
हम्म.
सूरज बघा कसा बसलाय मस्त एकदम. आणि इकडे बघा राज बघा खात आहे आवडीने. राज भूक कशी लागले?
कचकवून.
<laughs> जेवूया मस्त पटापट आणि आपल्या परत कामाला सुरुवात करूया.
हा हा.
खेकडा. तर चला मित्रांनो, आपली यांना खेकडे पकडून झालेले आहेत आणि आपण आता पॅकिंग करून चाललेलो आहोत घरी. आपण जेवल्यानंतर थोडीफार खेकडी पकडली, ती वेगळ्या पिशवीमध्ये ठेवलेली आहेत, ते मी तुम्हाला नंतर दाखवतो. तर आता झाली आपली पॅकिंग आणि आता जाऊया घरी. आता वाजलेले आहेत मित्रांनो अडीच वाजलेत, तर अडीच वाजता आपण आता चाललोय घरी.
आपटू नको. मोठा वाटतं सामान त्यांना चांगली लागली असती.
हो हो हो
हा, जिवंत आहे तो.
आणि मोठी मोठी टपात काढ. बारकी बारकी वाले.
अशा आंगड्या बिंगड्या आपटताव ना म्हणून ते
मेला वाटत तो पण. मेला.
गेला तो पण कोमात.
आपण वेळा गरमी नाही ते आता वाटतं.
अरे मोठीच कशी काय मेली? मेला तो.
मित्रांनो, हा बघा आपण जो सर्वात मोठा खेकडा पकडला तो मेला आहे.
आम्ही पकडला तो.
आणि एक नाही, हा हा यांनी पकडलेला सुरतने.
ते हा व्हिडिओ कसं?
तर मित्रांनो, खेकडे तुम्ही आता बघितलेच असेल, आपल्याला ना चाळीस पंचेचाळीसपर्यंत खेकडे भेटलेले आणि त्यातले आहेत ना तीन चार खेकडे घरी आणता आणताच मिळे गरमीमुळे. तर चला मित्रांनो, तुम्हाला आता हे खेकडे मी दाखवले आहेत आणि आजच्या ह्या ब्लॉगला आता आपण इथेच एंड करूया. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. चला टाटा, बाय बाय.